चैत्यभूमी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या निमित्तानं अभिवादन करण्यासाठी मनोज जरांगे पाटील आज मुंबईमध्ये आहेत आणि आपण पाहतोय की ही सर्व दृश्य आहेत मुंबई येथील चैत्यभूमी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी चैत्यभूमीवरती बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी मनोज जरांगे पाटील आज मुंबईमध्ये पोहोचलेले आहेत. चैत्यभूमी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी मनोज जरांगे पाटील मुंबई या ठिकाणी पोहोचलेले आहेत. बाजूला सरका ना दादा.
एक विनम्र सूचना, मधल्या पॅसेजमध्ये आता कुणीही कुठल्याही पद्धतीचे बाईट्स घेऊ नयेत. येणाऱ्या जाणाऱ्यांचा तो रस्ता असल्यामुळे थोडीशी अडचण होऊ शकते, तर कृपया थोड्याशा बाजूला घेऊन आपण मान्यवरांचे बाईट घ्यावे. मी पुन्हा एकदा सगळ्यांना विनंती करते की मधला पॅसेज जो आहे तो येण्या जाण्यासाठी ठेवलेला असल्यामुळे मान्यवर तिथून येतील आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विनम्र आदरांजली वाहण्यासाठी जातील. तर कृपया तिथे कोणीही खूप आणि वाजवेपर्यंत घेऊ नये, ते बाईट्स घेऊन थोडंसं बाजूला जाऊन त्यांनी मान्यवरांचे बाईट घ्यावे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकशे तेविसावी जयंती चैत्यभूमी या ठिकाणी मनोज जरांगे पाटील पोहोचलेले आहेत. एकशे तेविसाव्या जयंतीच्या निमित्तानं अभिवादन करण्यासाठी एकशे एकशे तेहतीसावी जयंती सॉरी एकशे तेहतीसाव्या जयंतीच्या निमित्तानं अभिवादन करण्यासाठी मनोज जरांगे पाटील या ठिकाणी पोहोचलेले आहेत. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्या महामानवांनी या देशाचं संविधान लिहिलं आणि समता, बंधुता, न्यायव्यवस्था इथली सगळ्या शोषितांना, वंचितांना न्याय मिळवून दिला, असे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसाव्या जयंतीच्या निमित्तानं मनोज जरांगे पाटील आज मुंबई या चैत्यभूमीमध्ये पोहोचलेली आहेत.
विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक सता तथागत गौतम बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व विचारांचे पाईक, अर्थातच छत्रपती शिवरायांच्या विचारांचाही वारसा मनामध्ये जपून महामानवांच्या विचारांचा वारसा मनामध्ये जपणारे मनोज जरांगे पाटील आज मुंबई चैत्यभूमी या ठिकाणी पोहोचलेले आहेत. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी ते पोहोचलेले आहेत. ही सर्व दृश्य आपण पाहतोय चैत्यभूमी मुंबई या ठिकाणची आहे.
थांबा इथं.
दादाचं पेज आहे,
ऐका, आतमध्ये सगळे लावले, त्यांना अलाउड नाही. बाकी ऐक, आतमध्ये अलाउड नाही बाहेरच्यांना.
दादाचं पेज आहे.
प्लीज जरा त्यांना जरा इथे थांबा, तुम्ही इथे थांबा.
चला बाजूला व्हा, सर.
कॅमेरा थांबवा आता सगळे, इथे थांबवा जरा, कॅमेरा थांबवा.
थांबा, कॅमेरा आतमध्ये
एक सोडा, एक सोडा. कोणाला सोडायचं ते सांगा. हो, गडबड करू नका, सायलेन्स नाही होऊ द्या सर. भैया हा चप्पल काढू शकता. ए जरा जाय जागा हे करा बाळांनो. एक मिनिट, एक मिनिट, वंदना चालू झाली.
वंदना चालू आहे.
जरा एक मिनिट सर, एक मिनिट, हे खाली करून घेऊ. ए जरा बाबा तुमचं झालं असलं तर या साईडनी चला, जरा यांना जाऊ द्या, त्यांना साईडच्या साईडच्या लोकांना जाऊ द्या.
दोन मिनिटं गर्दी आतली कमी होऊ देत ना. या या पटकन या, या पटकन या, इथून या, इथून या, पटकन पटकन बाहेर या, पटकन बाहेर या.
जरा लाईन थांबवा तिकडे. एक मिनिट, हे आता जरा
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीच्या निमित्तानं मनोज जरांगे पाटील आज मुंबई चैत्यभूमी या ठिकाणी बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी पोहोचलेले आहेत. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा असा संदेश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिला आणि खऱ्या अर्थानं या विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध
इथून जा, इथून जा.
सगळे आतले बाहेर घ्या, सगळे आतमधले बाहेर घ्या.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता जिजाई, माता सावित्री आई या सर्व महामानवांच्या चरणावरती नतमस्तक होण्यासाठी वारंवार मनोज जरांगे पाटील प्रत्येक ठिकाणी पोहोचत असतात. आणि आज आपण पाहतो आहे की त्रिशरणाची मंगलवाणी घुमते मंगलधामी, बुद्धम शरणम गच्छामी, धम्मम शरणम गच्छामी, संघम शरणम गच्छामी. तथागत गौतम बुद्धांच्या विचारांचे पाईक अर्थातच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणावरती नतमस्तक होण्यासाठी मनोज जरांगे पाटील आज मुंबई चैत्यभूमी या ठिकाणी आहेत.
हो हो सांगितलं सांगितलं.
हे सर्व दृश्य आपण पाहतोय मुंबई चैत्यभूमी येथील आहे.
पाच मिनिटं थांबा, पाच मिनिटं थांबा फक्त. आतली लाईन बाहेर येऊ दे सगळी.
बा भीमा तू काळजाच्या जखमाला मलम दिलास, बा भीमा तू काळजाच्या जखमाला मलम दिलास, रेष नसलेल्या हातामध्ये कलम दिलास. आणि अनेक पिढ्यांचं दुःख नाहीसं करणारं व्यक्तिमत्व अर्थात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. बाबासाहेबांच्या चरणावरती नतमस्तक होण्यासाठी चैत्यभूमी या ठिकाणी मनोज जरांगे पाटील पोहोचलेले आहेत. आपण पाहतो ही सर्व दृश्य आहेत चैत्यभूमी येथील.
त्यांना यांना बाहेर घ्या, त्यांना बाहेर घ्या. चला चला साहेब.
तुम्हाला नाही घेतला आता सगळं मुवमेंटच्या वेळेला प्लीज जरा तुम्ही सहकार्य करा.
वंदना सर, वंदनाला वेळ लागला. काय काय
संघाला याचना आहे की आपण त्यांच्यामध्ये संघामध्ये बसायचं आहे आणि काही प्रकारात कार्यक्रम आहे
संघ बाहेर जागा संघाला जायला फक्त जागा राहू दे. साहेब एक मिनिट जरा संघाला बाहेर जाऊ दे.
जरा साईड द्या यांना.
या ठिकाणी आपण पाहतोय भिक्खू संघ या ठिकाणी येतो आहे आणि ही सर्व जी दृश्य आहेत सध्या चैत्यभूमी येथील आहेत.
संघ बाहेर काढतो.
की आपण पाठीमागे जाऊन बसावं.
विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध यांच्या विचाराने वारसा चालवणारे हे भिक्खू संघ सध्या अभिवादन करून डॉक्टर बाबासाहेबांच्या या चैत्यभूमी या ठिकाणी अभिवादन करून ते बाहेर येत आहेत आणि ही सर्व दृश्य आपण या ठिकाणी पाहतो आहोत.
या ठिकाणी भंते आहे भंते बोधी त्यांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने विशेष करून आदरणीय भीमराव साहेब आंबेडकर यांच्या पत्नी दर्शनाताई आंबेडकर, त्यांची कन्या रुचिताई आंबेडकर यांच्या आंबेडकर यांच्यासमोर या ठिकाणी आदरणीय डॉक्टर रोहित पिसाळ यांनी बाबासाहेब आंबेडकरांचे इंटेलिजंट वाईफ बाबासाहेब आंबेडकरांच्या या ठिकाणी त्याचं प्रकाशन होत आहे. त्यामुळे आदरणीय दर्शनाताई आंबेडकर त्याचं अनावरण करत आहेत.